आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिनांक मित्रांनो चौदा जून दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तर पाहू आपण कोणत्या प्रकारचं प्रसिद्धीपत्रक आहे, त्यामध्ये काय माहिती सांगेल. तर पहा, या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या मुलाखत कार्यक्रमाबाबत जाहिरात क्रमांक शून्य तीन सहा ऑब्लिक शून्य दोन दोन तीन. तर पहा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे प्रसिद्धी पत्रकामध्ये, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस पोलीस उपनिरीक्षक या संवर्गातील उमेदवारांच्या शारीरिक चाचणीचा कार्यक्रम दिनांक चोवीस मे ते सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेला आहे. सदर शारीरिक चाचणीतून मुलाखतीसाठी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोग त्रिशूल गोल्डफील्ड प्लॉट नंबर चौतीस सरोवर विहार समोर सेक्टर अकरा सीबीडी बेलापूर नवी मुंबई चारशे सहाशे चौदा येथे घेण्यात येणार आहे. या संबंधित उमेदवारांची नोंद घ्यावी. या संबंधित जेवढे काही उमेदवार आहेत त्यांनी नोंद घ्यावी की त्यांची मुलाखत होणार आहे कोणत्या तारखेला, दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. तर त्यांच्या संदर्भामध्ये हे प्रसिद्धी पत्रक आहे. मुलाखतीचा कार्यक्रम आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच अजून मुलाखतीचा स्वतंत्र वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेला नाही, तर वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. परंतु ही अपडेट आहे की दोन जुलैपासून दोन जुलै दोन हजार चोवीस पासून पात्र उमेदवारांची मुलाखत होणार आहे. त्यांची तारीख आणि या ठिकाणी पत्ता देण्यात आलेला आहे. संदर्भित ही माहिती आहे. मित्रांनो, जर माहिती आवडली असेल, अपडेट जर तुम्हाला आवडलं असेल तर लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पात्र झालेल्या उमेदवारांना ज्यांना ह्या माहितीची आवश्यकता आहे अशा विद्यार्थ्यांना तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.